नमस्कार मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ मिळण्यासाठी शेतकरी खातेदार यांनी ई-केवायसी करण्यासंदर्भामध्ये एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपण काय आहेत शेतकऱ्यांसाठी नवीन सूचना हे या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया शेतकऱ्यांसाठी काय आहेत नवीन सूचना. वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी हे दिनांक 26/9/2024चं पत्र आहे. सन 2024च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ मिळण्यासाठी शेतकरी खातेदार यांनी ई-केवायसी करावे. या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर केवायसी करणे आवश्यक आहे. तर आता राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरील नोंदणीकृत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5000 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य द्यावयाचे आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कापूस सोयाबीनची नोंद आहे, वनपट्टाधारक शेतकरी ज्या गावातील भूमी अभिलेख संगणकीकरण झाले नाही अशा गावातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी यांना हा लाभ देण्यात येणार आहे. सदरचे अर्थसहाय्य खातेदाराच्या आधार संलग्न बँक खात्यात डायरेक्ट DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. यासाठी सर्वसाधारण 96 लाख खातेदारपैकी 68 लाख खातेदार यांनी आपले आधार संमती दिली आहे. यापैकी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत 46.68 लाख आधार क्रमांक जुळले आहेत. याची ई-केवायसी करण्याची आवश्यकता नाही. मात्र या व्यतिरिक्त राहिलेले 21.38 लाख खातेदार यांनी त्यांचे आधार ई-केवायसी करणे आवश्यक आहे. यापैकी 2.30 लाख खातेदार यांनी दिनांक 25/9/24 अखेर ई-केवायसी पूर्ण केली आहे. याखेरीज शिल्लक 19 लाख खातेदार यांचे करिता इथे वेबसाईट आहे cagridbt.mahait.org या पोर्टलवर जाऊन खालीलप्रमाणे इथे तुम्हाला ई-केवायसी करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्याचे ई-केवायसी करायचे आहे त्यांची यादी गावात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदरच्या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. कृषी सहाय्यकांचे लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेनुसार संबंधित खातेदाराच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या OTPच्या माध्यमातून ई-केवायसी करतील. तसेच शेतकरी स्वतःसुद्धा पोर्टलवर जाऊन OTPच्या माध्यमातून किंवा बायोमेट्रिकच्या माध्यमातून सेवा सुविधा केंद्र CSC जाऊनसुद्धा e-kyc करू शकतात. याकरिता पोर्टलच्या मुख्य पानावर डिस्बर्समेंट स्टेटस इथे क्लिक करायचं आहे. शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. नंतर मोबाईलवर प्राप्त OTP किंवा CSC केंद्रातील बायोमेट्रिक मशीनच्या माध्यमातून e-kyc पूर्ण करून घ्यायची आहे. मित्रांनो, स्वतः आपण e-kyc आपल्या फोनवर घरबसल्या करू शकतो. आधार क्रमांक तुमच्या आधार क्रमांकाशी मोबाईल क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे आणि आधार क्रमांकावर येणारा OTP टाकून या पद्धतीने OTP टाकून आपण घरबसल्या हे आपली KYC करू शकतो. या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो इथे तुम्ही पाहून तशा पद्धतीने आपली KYC करू शकता. तरी शेतकऱ्यांनी तात्काळ e-kyc करून घ्यावे असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. प्रति कृषी उपसंचालक, माहिती विभाग, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यासाठी पत्र आहे. विनय कुमार आवटे, कृषी संचालक, विस्तार व प्रशिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं हे पत्र आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही जर या संदर्भातली KYC केली नसेल तर तात्काळ तुम्ही अशा पद्धतीने KYC करून घेऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच लेटेस्ट महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप लिंक आहे, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता, कारण येणारी नवीन माहिती तुमच्यापर्यंत सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.